सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून सोयाबीन बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अहमदनगर आवक शहात्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव आवक पाचशे एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार एकशे बेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक आठशे चार क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे जळगाव आवक दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये पुढची बाजार समिती आहे कारंजा आवक सहा हजार क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे नागपूर आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर रुपये तर दर चार हजार एकशे त्रेपन्न रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान